शेतकऱ्याच्या मुलाने जिंकले तब्बल 50 लाख रुपये. होय, KBCमध्ये संभाजीनगर जिल्ह्यातील पैठण तालुक्यातील पांडा बुद्रुक येथील कैलास कुटे यांनी जिंकले KBCमध्ये तब्बल 50 लाख रुपये. बेसिकली हिस्ट्री जर सांगायची म्हटलं तर 12वीपर्यंत शिक्षण घेतलेल्या कैलास यांनी यूट्यूबवरती जे व्हिडिओज वगैरे येतात त्या व्हिडिओद्वारे त्यांनी स्टडी केली आणि स्टडी केल्यानंतर त्यांनी KBCसाठी अप्लाय केलं आणि KBCमध्ये त्यांना इझिली यश भेटून गेलं, कारण त्याच्यामधले त्यांनी 5 वर्षापासून केलेली जी मेहनत होती आणि आर्थिक परिस्थिती तेवढी व्यवस्थित नसल्यामुळे त्यांनी शिक्षण घेता आलं नाही आहे, त्याची त्यांना खंत होती, नक्कीच होती. आणि KBCमध्ये बक्षीस जिंकले आणि KBC सर्वसामान्यांसाठी एक निष्पक्ष व्यासपीठ असल्याचं त्यांनी सांगितलं आहे. आणि जेवढं नॉलेज आहे त्यांना, त्या नॉलेजच्या बळावरती त्यांनी हे भरघोस असं यश प्राप्त केलं आणि त्याचं पूर्ण श्रेय त्यांनी आपल्या पॅरेंट्सला किंवा आपले जेवढे बी टीचर्स लोक आहेत त्यांना दिलेलं आहे. आणि एवढी मोठी रक्कम भेटल्यामुळं त्यांनी आपल्या मुलाबाळांचं शिक्षण हे खूप छान पद्धतीनं होऊ शकतं याकडे त्यांनी लक्ष दिलेलं आहे.